जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. आज आपण पाहणार आहोत आधार कार्डवरून रेशन नंबर कसा मिळवायचा किंवा कसा काढायचा. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम जर आपल्याला आपला ration card नंबर माहीत नाही तर आपण आपला ration card नंबर कसा काढायचा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की आपला ration card नंबर कसा काढायचा. तर मित्रांनो, आपण आता ते घर बसल्याही करू शकतो किंवा आपला नंबर आपण मिळवू शकतो. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला चालू करण्याच्या आधी सर्वप्रथम आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा किंवा जर आपलं लॅपटॉप किंवा कॅम्प्युटर असेल तर त्यामध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा. आणि ओपन केल्याच्या नंतर आपण जर आपला मोबाईल असेल तर आपण या तीन डॉटला क्लिक करून इथे डेस्कटॉप साईड ऑप्शन येईल मोबाईलमध्ये, त्याला क्लिक करा. म्हणजे आपण डेस्कटॉप मोडवरती काम करू शकतो याच. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण इथे महाफूड ही वेबसाईट टाकून क्लिक करा, एंटर करा. तर मित्रांनो, आपण एंटर केल्याच्या नंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल समोर. तर इथे एक नंबरला RCMS किंवा पब्लिक लॉग इन. तर आपण RCMS Mahafood, mahafood.gov.in. मित्रांनो, या लिंकची तर मित्रांनो या वेबसाईटची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून पण आपण जाऊ शकता. किंवा आपण इथे क्रोम ब्राउझरमध्ये महाफूड टाईप करून सुद्धा एक नंबरला आपल्याला खाली येईल, यावर क्लिक करा. तर मित्रांनो, असं आपल्याला डॅशबोर्ड ओपन होईल. ही साईड ओपन झाल्याच्या नंतर साइन इन आणि रजिस्टर या दोन ऑप्शन दिसतील. साइन इन आणि रजिस्टर हे दोन ऑप्शन दिसतील. यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला ऑफिस लॉग इन आणि पब्लिक लॉग इन हे दोन लॉग इन दिसतील. तर आपल्याला इथे आपण पब्लिक असल्यामुळे आपल्याला पब्लिक लॉग इन करायचे, तर मी पब्लिक लॉग इन यावर क्लिक करतो. तर मित्रांनो, आपल्याला पुढे आणखी self service for ration card he side दिसेल आणि इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसतील आणखी, रजिस्टर आणि न्यू युजर. तर आपल्याला new user sign up here यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे पण तीन ऑप्शन दिसणार आहेत, I have ration card, I have a ration card and I am member, पुन्हा I want to apply for new ration card. तर आपल्याला मित्रांनो आपल्याकडे राशन नंबर नसल्यामुळे आपल्याला I want to apply new ration card यावर क्लिक करायचे आणि इथे आपलं जे आपलं लोकल लँग्वेजमध्ये नाव आहे ते इंग्लिशमध्ये टाका, ऑटोमॅटिक मराठी ट्रान्सलेट होऊन जाईल. आणि जसं आधारवर नाव आहे सेम त्याच पद्धतीने नाव टाका. सर्वप्रथम नाव असेल तर नाव, आडनाव असेल तर आडनावच आधी घ्या. तर इथे मी टाकून घेतो.
इथे टाकून घेतलं. इंग्लिश नाव बरोबर आहे का चेक करा, नसेल तर दुरुस्त करा इंग्लिश नाव पण, स्पेलिंग मिस्टेक होते ऑटो ट्रान्सलेट झाल्यामुळे. तर मित्रांनो इथं नेम ॲज पर आधार, जसं आधारवर नाव आहे असंच टाकून घ्या. नंतर खाली आधार नंबर, तर आधार नंबर टाकून घ्या तुमचा. नंतर इथं जेंडर सिलेक्ट करा, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल सिलेक्ट करा आणि त्या मोबाईल नंबर टाकून घ्या तुमचा. ईमेल ID पण कंपल्सरीच आहे मित्रांनो, कारण ज्याला लालमध्ये स्टार मार्क आहे ते पूर्ण कॉलम कंपल्सरीच भरायचे आहेत. ईमेल ID टाकल्याच्या नंतर आपलं लॉग इन ID तयार करा. तर इथं आपण काही पण आपला लॉग इन ID टाकू शकतो किंवा आधार नंबर, मोबाईल नंबर काही पण टाका, तुम्हाला जे टाकायचं असेल दुसरा काही तर तो सुद्धा आपण टाकू शकतो. आणि चेक अवेलेबिलिटी यावर क्लिक करा. जर आपल्याला अवेलेबल असेल तो युजर नेम तर अवेलेबल दिसेल आणि आपली स्टेप पुढे जाईल. नाहीतर इथं जर अवेलेबल नाही आलं तर आपल्याला युजर नेम चेंज करायचा आहे, म्हणजे लॉग इन ID change करायचा आहे. तर माझा ग्रीन आलेला आहे. तर नंतर पासवर्ड टाकून घ्या. खाली कन्फर्ममध्ये पण जो वरी टाकलेला आहे तोच खाली टाकून घ्या आणि खाली कॅप्चा, याच्यानंतर दुसऱ्या स्टेपला कॅप्चा टाकून घ्या. कॅप्चा टाकल्याच्या नंतर गेट OTP या ऑप्शनला क्लिक करा. You are sure your want to OTP, जो आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर OTP जाईल. ओके करा. तर मित्रांनो आपल्याला OTPची आवश्यकता नाही. तर आपल्याला जर नसेल दिसायला तर स्क्रीन आपली थोडी झूम आउट किंवा झूम इन करा. मित्रांनो आपल्याला इथे ही लालमध्ये पट्टी दिसेल, मी याला नीट करायला. या पट्टीमध्ये आपल्याला इथे ration card number, तो हा आपला ration card नंबर मित्रांनो इथं दिसेल. हा नंबर फोटो काढा, स्क्रीनशॉट काढा किंवा लिहून घ्या आणि आपण आपलं ration card डाउनलोड करा. तर मित्रांनो ration card डाउनलोड करण्यासाठी आपल्या चॅनलवर दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून आपण राशन कार्ड सुद्धा डिजिटलमध्ये आणि PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व अशीच माहिती आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.